घराचे दोन भाग झाले आहेत, पार्टिशन झालेलं आहे. आता बाप्पा आले तर कदाचित हे
सो माझ्या हातात स्क्रिप्ट आल्यानंतर मी अशी रडत होते लिटरली.
एक्झॅक्टली मी हेच म्हणत होतो.
मेकअप मी केला होता आणि मी अशी रडत होते की त्यांची लायकी नाही आहे भावनाची आणि त्या lakshmi अ, ची लायकी. म्हटलं सिंचना मला नाही जमणार, ही सिंचना मी नाही प्ले करू शकत.
मला जर विचारशील तर मला माझीच सिंचू पाहिजे आधीची.
हां. हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलीगप्पामध्ये. लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि त्याच निमित्ताने आज मी पोहोचले lakshmi niwas या मालिकेच्या सेटवर, जिथे आज माझ्यासोबत तुम्हा सगळ्यांचे लाडके हरीश आणि सिंचना आहे, त्यांच्यासोबत आपण बाप्पाच्या गप्पा करणार आहोत. तुम्हा दोघांचं स्वागत आहे. कसे आहात?
मस्त.
मस्त, तू कशी आहेस?
खूप छान, मस्त. कसं चाललंय? आज एकदम वेगळ्या आउटफिटमध्ये दिसतंय, रेग्युलर नाही आहे, काहीतरी मस्त दिसतंय. हां, तर कशाबद्दल?
आतुरता आगमनाची आपल्या
नाही.
हो, बाप्पा आलेत आमच्याकडे आणि आता आम्ही विसर्जनसाठी थाटामाटात बाप्पाला घेऊन चाललोय.
बाप्पांच्या.
डेकोरेशन चालू आहे. आमच्याकडे ढोल ताशा पथक आलंय. अशा पद्धतीने आम्ही बाप्पाला बाय बाय करणार आहोत. त्यासाठी आम्ही छान असे नटलोय.
नटलोय.
सुंदर दिसताय. पण आता हे बाप्पाच्या येण्याने घरात काही झालंय का परिवर्तन?
<laughs> परिवर्तन अ, झालंय ना सिंचना आल्यानंतर, बाप्पाच्या आगमनाने नाही झालंय, सिंचनाच्या आगमनाने बदल झाला ऍक्च्युली.
हां.
घराचे दोन भाग झाले आहेत, पार्टिशन झालेलं आहे. आता बाप्पा आले तर कदाचित हे पार्टिशन दूर होईल का असा प्रश्न आहे. सो याचं उत्तर बाप्पा जाईपर्यंत प्रेक्षकांना मिळेनच.
हो.
अ, झालेत बदल झालेत बाप्पा आल्यामुळे, पॉझिटिव्ह बदलच झालेत. कदाचित माझ्यामध्ये पण बदल होण्याची शक्यता असेलही किंवा याच्यापेक्षा वर्स्ट बदल होऊ शकतो माझ्यामध्ये, असं सांगू शकत नाही.
होऊ शकत.
बट आहे पॉझिटिव्ह बदल पण आपल्याला बघायला मिळणार आहेत लवकरात लवकर.
नक्कीच.
Tanvi काय एन्जॉय करते सिंचनाचं कोणतं रूप?
मी सिंचना, मी तर <laughs> सिंचनाला मी बिलकुल एन्जॉयवाल्या मूडमध्ये नाहीच घेत आहे. मी म्हणजे मग फर्स्ट डे जेव्हा सिंचनाचं रौद्ररूपवाली स्क्रिप्ट माझ्या हातात आली होती, जेव्हा सिंच-, सिंचनाचा तो टर्निंग पॉईंट आहे की सिंचना बबली कॅरेक्टर आहे आणि तिला आईंना उलटं बोलायचं किंवा आईंची लायकी काढायची आहे. सो माझ्या हातात स्क्रिप्ट आल्यानंतर मी अशी रडत होते लिटरली.
एक्झॅक्टली मी हेच म्हणत होतो.
मेकअप मी केला होता आणि मी अशी रडत होते आणि मी सरळ, अ, सरांकडे गेले, डिरेक्टर सरांकडे रडत रडत.
एक दिवस
म्हटलं सर हे काय आलंय, म्हटलं हे मी कसं बोलू की त्यांची लायकी नाहीये भावनाची आणि त्या lakshmi, अ, ची लायकी.
हां.
का म्हटलं, का सिंचना एवढं बोलेल? मग सर मला सांगत होते एक लक्षात ठेव, हे सिंचना बोलतीये, Tanvi बोलत नाहीये. मग माझं असं झालं की हो सर मान्य आहे मला, पण Tanviलाच बोलायचं आहे ना शेवटी, सिंचना तिच्यामध्येच आहे आणि हे ती का बोलेल, जेणेकरून Lakshmiनेच मला सपोर्ट केला, याने चोरी केलेली असताना.
एक्स
म्हटलं सर मला बिलकुल मजा नाही येत आहे हे करताना. आणि सेटवरती पण ते मला थोडंसं ना ब्रिदिंग प्रॉब्लेम आहे, मी मध्ये मध्येच ब्रेथलेस होते.
हम्म, हम्म.
सो तिचा टेम्पो एवढा हाय असतो बोलताना, तुम्ही गप्पा बसा, हे नाही बोलायचं ते नाही बोलायचं. आणि टोटल माझ्या अपोजिट कॅरेक्टर ते मला अचानक मिळालं की मी एक वाक्य बोलल्यानंतर अशी असायची, सरांकडे बघायची,
हं.
सर म्हणजे कट कट, हां बरोबर बोललेस बाळा, छान झालंय छान झालंय. पण अ, मजा तर नाही येते मला सिंचना करताना, बट काहीतरी नवीन करायला मिळतंय आणि लोक मला एक्सेप्ट करतील या भावनेने मी अजूनसुद्धा सिंचना प्ले करते. बट आता विचारलेस म्हणूनच सांगते, मला नक्की आवडेल सांगायला ही गोष्ट की अ, आमच्या डिरेक्टर सरांनी पण मला खूप या गोष्टीत सपोर्ट केला आहे. मला त्यांची चांगली बाजू ही सांगायची की याच्या आधी माझं नॉर्मलच कॅरेक्टर होतं, बबली ते काय कोणीही करत होतं, पण मी एक्सेप्ट करत नाही असे रोल, कारण मला त्रास होतो थोडा आणि हेट कमेंट्स पण येतात लोकांच्या वगैरे.
हं. हो. हं.
सो मी सरांशी बोलले होते त्या दिवशी, म्हटलं सर हे एवढं म्हटलं सिंचना मला नाही जमणार, ही सिंचना मी नाही प्ले करू शकत, खूप वर्स्ट बोलते ती या भाषेमध्ये सासू नणंद वगैरे. तर सरांनी समजावून सांगितलं वगैरे आणि नंतर त्यांना जेव्हा माझी कंडिशन कळली की अशी अशी आहे, तेव्हा सरांनी मला एवढंच सांगितलं, जितकं जमतंय पाठ आहे तेवढं बोल बोल बोलायचं पोपटासारखं, नंतर कुठे कट करायचं आहे ते मी कट करतो, थांबायचं नाही म्हणून. त्या दिवशी एवढा मोठा सीन होता, लिटरली ते नळावरच्या भांडणासारखा सीन होता आमचा.
हो.
मी खूप भांडत होते, कचा कचा भांडा असं सांगितलं होतं सरांनी. लिटरली असं बटन दाबलं आणि सर बोलले जा पुढे, आणि मी जे चालू झाले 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 पूर्ण मी तो मास्टर खतम केला.
चालेल.
आणि मग सर म्हणजे डिरेक्टर सर आणि मी आम्ही फर्स्ट टाइम असे एकमेकांना घट्ट भेटलो की सर तुम्ही माझ्याकडून करून घेतलात, मला येत नव्हतं आणि सरांनी माझ्याकडून ते काढून घेतलं.
एक्झॅक्टली.
आणि मग सरांना समजलं की हां सिं Tanvi सिंचना ही वाली पण करू शकते. आणि त्यांनी मला आता फ्रीडम दिलाय की हां चल ठीक आहे, तुला काय वाटतंय असं असं करत जा वगैरे.
तुझ्यातलंच तुला एक नवीन रूप किंवा एक अ,
म्हणजे मी
हो.
बघायला मिळालं.
ॲक्च्युली मी अशी नाहीये. अ, हा पण तेच म्हणतो, अगं सिंचू तुझं काय केलंय गं, म्हणजे तू अशी बिलकुल नाहीयेस. म्हणजे ती मी तर अशी आहे, त्याला चांगलंच माहितीये, बट he shade तर माझ्यात बिलकुल नाहीये. हे एवढं बोलणं, असं टॉन्ट मारणं वगैरे नाही, नाही, मी गप्प बसणं परवडेल मला.
तू काय सांगशील? <chuckles>
नाही, मी म्हणजे अ, अ, जसं हिने सांगितलंय की अ, खरंच म्हणजे अ, ज्या पद्धतीचं आत्ता सिंचनाचं कॅरेक्टर आहे, ऑफकोर्स कदाचित हे रायटरनी किंवा स्क्रीन प्ले रायटरनी काहीतरी विचार करूनच लिहिलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की ते लिहिताना पोटेन्शियल पण बघतात अ- अभिनेत्यामध्ये काय आहे.
हो.
सो मला असं वाटतं की अम, जरा ट्रॅक थोडासा वेगळ्या वळणावर नेण्यासाठी या गोष्टी केल्याच जाते. आणि हॅट्स ऑफ आमच्या डिरेक्टरना, नितीन काटकर सरांना. खरं तर त्यांनी अ, म्हणजे आम्हा सगळ्यांनाच, पण मोस्टली आम्हाला, म्हणजे अ, जेव्हा सिंचना त्यांच्याकडे गेली की सर असं तसं, तर त्यांनी एक एक बाजू समजावून सांगितली सिंचनाच्या या थोड्याशा निगेटिव्ह शेडची.
हं.
तर ना जोपर्यंत आपल्याला ते समजून सांगत नाही ना, तोपर्यंत आपल्याला ते आपण त्याच्यावरच निगेटिव्ह असतो की नाही यार मी नाही करणार, मी नाही करू शकत असं मी, पण त्यामधल्या पॉझिटिव्ह बाजू त्या- ते लोक ते सांगतात आपल्याला.
एवढं हां, हां. सांगतात.
सो त्यांचा अभ्यास आहे तो. आणि ऑफकोर्स मला जर विचारशील तर मला माझीच सिंचू पाहिजे आधीची.
हां.
पण अ, आता रायटरला सध्या या या गोष्टी हव्या आहेत, त्यामुळे
नको.
स्टोरी डिमांड असल्यामुळे.
हां.
ठीक.
पण एक आहे, अ, म्हणजे जसं मी बघतोय अ, सिंचनाचा आधीचा ग्राफ आणि आत्ताचा ग्राफ, सो मला ना आत्ताच्या जास्त मजबूत वाटतोय ग्राफ.
ॲक्च
ऑफकोर्स या बाबतीत अ, तिचं पर्सनल मत आहे हे की हेट कमेंट्स किंवा बाकीच्या गोष्टी हे आहे, पण त्या हेट कमेंट्स सिंचनाला मिळत आहेत, Tanvi ला नाही.
हं, हं, हं.
तर तन एक्झॅक्टली Tanvi ला हेच म्हणण्यात जातं,
पण ती तुझ्या कामाची पोचपावती सुद्धा आपण एक म्हणू शकतो.
आहे. मला आता महिनाभर
म्हणलं जातं.
हं.
सगळ्यांनी हेच समजवलंय.
येस.
लिटरली म्हणजे मी अशी भांडल्यानंतर वगैरे मला पहिलं थोडंसं टेन्शन असायचं की एवढे मोठे डायलॉग्स आहेत आणि वरचा टेम्पो धरून मी नुसती भांडते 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 भांडते. मग मी ताई आणि दादांना सॉरी म्हणायची. लिटरली मी एवढं सगळं बोलून झाल्यानंतर बाबांचा आणि आईचा एक सीन होता की सिंचना नको ना गं जाऊस, नको गं जाऊस वगैरे, आणि मी बाहेर पडले तिथून आणि एका साईडला लपले कॅमेऱ्याच्या बाजूला.
हो, हो.
आणि तिथून बाबा आणि आई रडत होते की सिंचना गं घर सोडून नको जाऊस वगैरे. त्या दोघांची ऍक्टिंग बघून मी कॅमेऱ्याच्या पाठीमागे रडत होते खरोखरची.
रडायला लागली.
कट झाल्यानंतर मी पहिली बाबांकडे गेले, आईंकडे गेले की म्हटलं सॉरी सॉरी सॉरी. म्हणतात अगं तू वेडी आहेस का, एवढं का रिलेट करतेस तू स्वतःला? म्हटलं नाही, मला नाही आवडत माझ्यामुळे कोणी पाणी काढलं डोळ्यातून वगैरे. ते म्हणतात बावळट, ही सिंचना होती. म्हटलं ठीक आहे, पण मी प्ले करतेय ना, आम्ही एवढं रागात बोलले तुम्हाला वगैरे. म्हणजे तिथे पण समजून घेतलं मला. आणि अं, ते सगळं झालं. त्यानंतर अ, दुसरी कुठली होती गोष्ट? हां, पण मला सांगायचं असं होतं की सिंचनाच्या ह्या रूपाला पण अ, हर्षदाताई आणि तुषारदादा जेव्हा मी अशी खूप जोरजोरात भांडते वगैरे तेव्हा त्यांनी पण मला असं म्हणजे
हां.
हो.
टाळ्या, लिटरली टाळ्या वाजवून वाजवून त्यांनी मला अप्रिशिएट केलंय की तू हे करतीयस आणि जमतंय तुला, थांबा येतंय तिला, येतंय तिला.
हो, हो, अप्रिशिएशन केलंय त्यांनी, खरंच आहे.
कारण मी आधीच वॉर्निंग दिली होती की मला हे एवढे वाक्य मोठी रागाची जमणार नाही आहेत वगैरे. पण माझा सीन झाल्यानंतर प्रत्येक वेळेस मला जे अशी अ, हां, त्यांनी बूस्ट जे केलंय ना खरंच, म्हणजे माझे सगळेच को आर्टिस्ट खूप चांगले आहेत, लकीली मिळतात असे, पण अ, मला पुढे ढकला ढकलण्यासाठी त्यांचाच हात आहे, म्हणजे सगळेच ऑल टीम माझी.
बूस्टअप केलंय त्यांनी, बूस्टच केलंय.
चला, तुमच्याकडे बाप्पाचं आगमन झालंय, आता जोरात विसर्जनही होणार आहे. आम्ही पण वाट बघू की कधी सिंचन आम्हाला नॉर्मल पुन्हा भेटते. सध्या तू ये, आपण बोलू पुन्हा. <laughs> Thank you.
Thank you, thank you, thank you.